सगळे राजकारणी पलटूच, गेवराईच्या आमदाराची ही जनतेला शब्द देऊन पण पलटी. नमस्कार, मी अक्षरा, Lokasha Tv मध्ये आपले स्वागत आहे. राज्यातील राजकारणाच्या गोंधळात जिल्हे, तालुके, गाव, वस्ती, वाडीतील ही राजकारण बिघडलं. कोण कोणाच्या दावणीचा गुलाम हे स्पष्ट होणं गरजेचं होतं आणि ते कालच्या शपथविधीनंतर अनेक दृष्टिकोनातून स्पष्ट झालं आहे. अनेक जिल्ह्यातील पलटू राजकारणी नेमकं कोणत्या पक्षात असा संभ्रम होऊ लागला होता. त्यात सगळ्यात गाजलेला प्रश्न म्हणजे बीड जिल्ह्यातील सहाही मतदारसंघातला नावाजलेला मतदारसंघ म्हणजे गेवराई.
मी तुम्हाला फक्त एक प्रामाणिकपणे सांगतो की उद्या निवडून आल्यानंतर परत मी भारतीय जनता पक्षामध्ये परत कधीच प्रवेश करणार नाही.
मात्र चर्चेला उधाण त्यावेळेस आलं ज्यावेळेस शपथविधीच्या आधी गेवराईचे माजी आमदार लक्ष्मण पवार यांनी देवेंद्र फडणवीस यांची भेट घेतली. यात जाहीर झाले की ते पुन्हा एकदा भाजपमध्ये सक्रिय होणार. यामुळे गेवराई मतदारसंघातील लक्ष्मण पवार यांच्यावर विश्वास ठेवणाऱ्या मतदारांमध्ये संभ्रम निर्माण झाला आणि या संभ्रमात एक ना अनेक चर्चेला उधाण येऊ लागले. कारण जनतेला वेड्यात काढून हे राजकारणी कधी कोणाच्या दावणीचे होतील सांगता येत नाही. मात्र सध्या या दोन्हीही गोष्टींचे व्हिडिओ व्हायरल होत आहेत. यात एकीकडे विधानसभेत अपक्ष उमेदवार असताना त्यांनी बोललेले मी भाजपमध्ये पुन्हा जाणार नाही असे शब्द आणि त्याचा व्हिडिओ आणि दुसरीकडे त्यांनी घेतलेली देवेंद्र फडणवीस यांची भेट या चर्चेला सध्या उधाण आलं असलं तरी शेवटी राजकारणी ते नेहमी राजकारणीच असतात असंच म्हणावं लागेल. त्यामुळे कोण कोणाच्या दावणीचा आहे हे सध्या तरी स्पष्ट होत नसलं तरी जनतेकडून काम करून घेतलं की आपले रंग दाखवायला मोकळे असंच गेवराई मतदारसंघातील माजी आमदारांनी केलं असल्याची चर्चा सध्या चांगली तरंगू लागली आहे.